faijpur ते भुसावळ रस्त्यावर आमोदा या गावाजवळ मोर नदीच्या वळणावर लक्झरीचा अपघात होऊन एक महिला ठार झाली होती, तर अठरा जण जखमी झाले होते. तेव्हा या अपघात प्रकरणी faijpur police ठाण्यात रविवार दिनांक सहा जुलै रोजी रात्री अकरा वाजून अडोतीस मिनिटाला लक्झरीवरील अज्ञात चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फैजपूरकडून भुसावळकडे जाणाऱ्या रस्त्यावर आमोदा हे गाव आहे. या गावाजवळील मोर नदीच्या वळणावर लक्झरी बस क्रमांक एम पी तीस पी नव्वद झिरो नऊ हिच्यावरील अज्ञात चालकाने भरधाव वेगात लक्झरी बस नेली असता वळणावर ती अनियंत्रित झाली आणि थेट पुलाच्या खाली कोसळली. या अपघातात फरीदा शब्बीर हुसेन इझी बोहरी वय चौसष्ट राहणार भवानी पेठ जळगाव ही वृद्ध महिला ठार झाली होती, तर अठरा प्रवासी जखमी झाले होते. तेव्हा या अपघात प्रकरणी faijpur police ठाण्यात अली असगर नादेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लक्झरी बसवरील अज्ञात चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद गाभणे करीत आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.